माझं काय चुकलं असं आहे ना, या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये जरांगेशाही अजून यायची आहे, ती अजिबात येणं शक्य नाही. बाकीच्या राज्यांमध्ये, देशांमध्ये आजूबाजूला गडबड होते आहे, परंतु बाळा बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एवढं मजबूत आहे की त्यांनी आपल्या अनेक राज्यांना, अनेक भाषांना, अनेक जातींना, अनेक धर्मांना एकत्रित बांधून ठेवून ही लोकशाही जी आहे आतापर्यंत जपलेली आहे. त्यामुळे जरांगेशाही येण्याची सुद्धा मात्र शक्यता नाही.
साहेब, आपण असं म्हणालात की याच्यामध्ये संदिग्धता आहे आणि गोंधळ निर्माण करणारा हा जी आर आहे.
अन्याय करणार आहे, ओबीसी समाजावर अन्याय करणार आहे.
हा गोंधळ कोण निर्माण करतोय आणि ओबीसीवर हा अन्याय नेमका कोण करतोय?
आता ज्यांनी केली त्या ती जी काही समिती वगैरे केलेली होती त्यांनी, काल आम्ही त्यांना विचारलं, म्हणजे मी विचारण्यापेक्षा काल बावनकुळेनेच विचारलं मीटिंगमध्ये, ते जे सेक्रेटरी होते डिपार्टमेंटचे, आणि त्यांना की तुम्ही याच्याकडे फाईल आहे का तुमच्याकडे, हे जे काही काढलं तुम्ही, हे शब्द काढायचे घालायचे, तुम्ही लॉ ज्युडिशरीला म्हणजे विधी न्याय खात्याला विचारले होतं का, त्यांचं काय आहे का लेखी की चालेल म्हणून? नाही, काही नाही. अहो, एखादा असं काढायचं असेल तर दहा वेळेला त्या विधी न्याय खात्याकडे जातं आणि ते तपास आणि मग सांगतं हे कायद्यात बसतं, हे नाही बसत, हे शब्द असे आहेत, ते शब्द हे गेले नाही. एवढं महत्त्वाचं विषय कालच्या मिटिंगमध्ये आम्हाला समोर आलं सगळं.
पण बावनकुळेंनी पण असं म्हटलंय की कुणबी सर्टिफिकेटचे जे पूर्वीचे आधी गव्हर्नमेंटचे आत्ता जे नियम आहेत तेच लागू राहतील, या पद्धतीने दिले जाणार नाही.
बरोबर आहे, माननीय मुख्यमंत्री सुद्धा तेच म्हणतात, हे पण तेच म्हणतात, पण जरांगे काय म्हणतो आणि त्यापेक्षाही हे पत्रक काय म्हणत आहे. शेवटी नियमात आणि कायद्यात तुम्ही जे काही निर्णय काढले त्यातल्या शब्दाचा केस काढला जातो.
ते त्याच्या डोक्यातली ती खोड येते, जरांगेशाही अमकं काही, त्याला वाटतं त्याच्या म्हणण्याप्रमाणे सगळं चालावं, असं दुष्ट विचाराचा ओबीसीला नेता लाभला आहे की जो आता बंजारा समाजही आरक्षणात जाऊ देत नाही, तो परत मायक्रो ओबीसी जाऊ देत नाही, धनगराच्या एस टी आरक्षणाच्याबद्दलचंही बोलत नाही, फक्त वेगळे चॉकलेट देऊन नेते वेगळ्या कामाला लावलेत, अशी त्याची एक वेगळी वागण्याची पद्धत आहे. त्यामुळं आम्ही सगळं लोकशाही मार्गानं करतो आणि लोकशाही मार्गानं आम्ही सगळं मिळवणार आहेत आणि मिळवलं आहे सुद्धा आणि राहिलेलं सुद्धा घेणार आहे. तुला काय करायचं ते कर म्हणा.
बरं, या जी आरमुळे तणाव निर्माण होऊ शकतो असं ते या ठिकाणी म्हणतात, त्यामुळे हा जी आर मागे घेतला पाहिजे.
नाही मग दोन हजार जे सोळा टक्के आरक्षण आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पण मागं घ्या.
ते पण मागं घ्या मग, कारण त्याच्यामुळं सुद्धा तणाव होऊ शकतो ना. मग ते तर आमचं होतं तरी आम्ही खाऊ दिलं. आता हे तर हे जी आर आमच्या हैदराबाद गॅजेटच्या नोंदीच्या आधारे काढला आहे आणि बाकीचे जी आर कोणाला आधारही दिलेला नाही. एकशे ऐंशी जातीच्या साडेचारशे जाती झाल्या कशा हे सुद्धा सरकारनं मराठ्यांना आता सांगणं मग गरजेचं आहे. जर आता छगन भुजबळला ओबीसीचं वाटोळच करायचं आहे, त्याने जर ठरवलंच तर मग मराठ्यांना, दलित मुस्लिमांना, आदिवासीला, आम्हाला ह्या लोकांना माहिती पाहिजे आता की एकशे ऐंशी जातीच्या साडेतीनशे चारशे जाती झाल्या कशा.
बरं, मराठा समाज हा मागास नाही, तो पुढारलेला समाज आहे. मराठा म्हणून काय किंवा कुणबी मराठा म्हणून काय ते देखील यात येऊ शकत नाही.
आणि तू काय कमी आहे का पुढारलेला? तू पण पुढारलेला आहे. तो या जमिनी तर सगळ्या प्रत्येक गावात गावाला शेजारीच मळेच आहेत तुमचे. मग किती जाती दाखवायच्या? त्याला एक तर अक्कलीचा नाही राहिला भाग. आरक्षण श्रीमंतीवर दिलंय का शैक्षणिक सामाजिक मागासलेपणावर दिलंय याची ती बेरीजच करत नाही. त्याला फक्त ओबीसीचा काही करून त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला वापर करायचा आहे आणि तो पुरेपूर गोरगरीब ओबीसीला येड्यात काढतोय, पुरेपूर येड्यात काढतोय तो.
बरं, रस्ते सगळ्यांसाठी खुले आहेत, त्यामुळे ओबीसी देखील रस्त्यावर उतरू शकतात असे संकेत त्यांनी दिलेले आहेत.
आणि तुला का उतरू नको म्हणलं, तुला आलंय का दुसरं जिंदगीत? आरक्षण असून रस्त्यावर उतरायचं आणि कायदा सुव्यवस्था बिघडायची. नसलं तर ठीक आहे, नसल्यावर तुम्ही मागणी करावं, तुमच्या लोकांसाठी मागावं, एखाद्या जमातीसाठी मागावं, त्यात काही अडचण नाही ना. पण एखाद्या समाजाला आरक्षणच देऊ नका हा सुद्धा कायद्याने गुन्हा आहे. ते सुद्धा गुन्हे आता सरकारने यांच्यावर दाखल करणं गरजेचं आहे. ह्या छगन भुजबळवर गोरगरीब ओबीसींना उना विनाकारण भडकितो आणि जातीय तणाव मराठा ओबीसी लावतो तो. एखाद्या जातीला आरक्षण देऊ नये ही सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे.